इस्लामपूरमधील निनाईनगर येथील अखिल भारतीय दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्रात बालसंस्कार आणि मूल्यसंस्कार हिवाळी शिबिर उत्साहात पार पडलं. या शिबिरात तीन ते चौदा वयोगटातील मुलांसाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शैलजा पाटील यांनी मोबाईलपासून मुलांनी लांब राहिलं पाहिजे याबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी रेठरे धरण येथील मुलांनी लाठीकाठी प्रशिक्षण सादर केलं. यावेळी पारंपरिक लेझिम खेळ, विटी दांडू, रांगोळी, चित्रकला, हस्तकला, हस्ताक्षर स्पर्धा, चिखलापासून बनवलेल्या विविध वस्तू, पाककला, बुद्धिवर्धक खेळ, भजन, विविध स्तोत्र आणि मंत्र असे अनेक प्रकारचे खेळ घेण्यात आले. या कार्यक्रमास निनाईनगर, कामेरी, कापूसखेड, साखराळे, रेठरे धरण, कारंदवाडी, मिरजवाडी, आष्टा, वाळवा, पडवळवाडी, जुनेखेड, उरुण, इस्लामपूर येथील बालसंस्कार केंद्रातील अडीचशेहून अधिक मुलांनी सहभाग घेतला होता. सहभागी झालेल्या मुलांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचं संयोजन बालसंस्कार केंद्राच्या प्रमुख भाग्यश्री पाटील, विद्याताई महाजन, लता लोहार, वर्षा बारवडे, सुनीता माने यांच्यासह महिला सेवकांनी यासाठी विशेष परिश्रम घेतलं.
श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
सदानंदाचा.
एकोट एकोट एकोट. जय मल्हार. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. भारत माता.